जवळके मातेरेवाडी रोडवर आयशर ट्रक उलटला. दिंडोरी तालुक्यातील जवळके मातेरेवाडी रोडवर आज सकाळी एक आयशर ट्रक उलटल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की आज सकाळी सापुतारा मार्गे कपड्यांचा तागा घेऊन जाणारा ट्रक काही कारणास्तव मातेरेवाडी जवळके रोडवरून जात असताना समोरून एक वाहन आल्याने आयशर चालकाने आयशर रस्त्याच्या कडेच्या साईड पट्टीवर घेतला, परंतु साईड पट्ट्या मुरुम आणि मातीच्या असल्याने साईड पट्टी ढासळली आणि आयशर पलटी झाला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु ड्रायव्हर जखमी झालाय. जवळके मातेरेवाडी रोड हा पूर्णपणे नव्याने करण्यात आलाय, परंतु या रस्त्याच्या साईड पट्ट्यांची रुंदी कमी असून त्या माती आणि मुरमाने भरलेल्या आहेत. यापूर्वी देखील या रस्त्यावर दोन वाहने पलटी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. मागील महिन्यात लग्नाचे वराड घेऊन जाणारा आयशर ट्रक उलटला होता. इतक्या सर्व घटना होत असताना देखील प्रशासनाचे या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. सदर ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी तुषार झेंडफडे, चिंचखेड.
एवढ्या मोठ्या गाडीचं ॲक्सिडेंट झालेलं आहे आणि ॲक्सिडेंट होण्याचं कारण एवढंच आहे की जेव्हा समोरून दोन गाड्या येत आहे, एक गाडी मोठी आहे, एक गाडी छोटी आहे, तर दुसरी मोठी गाडी थोडी जरी साईडला उतरवली गेली तर या साईड पट्ट्या तुम्ही बघू शकता काम किती निकृष्ट दर्जाचं आहे. खाली त्याला पूर्ण माती टाकलेली आहे, दगड मुरुम माती सगळं पूर्ण टाकून भरलेलं पाहिजे होतं. तर नरम झाल्यामुळे काय होतं, गाडी साईडला थोडी उतरवली डायरेक्ट पलटी होऊन जाते. आणि दर 8 दिवसाला एक दोन एक दोन गाड्यांचं आहे. मागं इथं कांद्याची पिकअप केलेली होती, त्याच्या आधी एक वराडाचा आयसर होता. तर हेच काम जे आहे ते ठेकेदारावर 100%चं चांगल्या पद्धतीचं केलं गेलं पाहिजे आणि जे चुकीचं काम आहे <clears throat> त्याच्यावर गुन्हा झाला पाहिजे. आणि एक काम तुम्ही बघू शकता साईड पट्ट्यांचं किती बोगस काम आहे, तर ह्या ठेकेदारावर 100% कारवाई झाली पाहिजे.